सोलापुरातील बाळीवेस अक्कलकोट रोड परिसरातील अतिक्रमण केलेली 5 खोकी नष्ट करण्यात आली, तर 4 चाकी हातगाड्या जप्त करण्यात आल्या.
रस्त्यावर अतिक्रमण झाल्यानं वाहनचालक आणि पादचाऱ्यांना होत असलेला त्रास लक्षात घेऊन महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं मंगळवारी शहरातील 2 ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. मंगळवारी सकाळच्या सत्रात महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं बाळीवेस परिसरातील रस्त्यावर वाहतुकीला अडथळा ठरणारी 5 खोकी जागेवरच निष्कासित केली. अक्कलकोट रोड परिसरात ही कारवाई केली. बाळीवेस येथील भिंतीलगत रस्त्याच्या कडेला असलेली 5 खोकी जेसीबीच्या साहाय्यानं जागेवरच निष्कासित करण्यात आली. सायंकाळी अक्कलकोट रोड परिसरातील पाण्याच्या टाकीजवळ अतिक्रमण विरोधी दुसरी कारवाई करण्यात आली. यावेळी 3 चारचाकी हातगाड्या तसंच रस्त्यावर ठेवलेलं इतर साहित्य जप्त करण्यात आलं. अतिक्रमणामुळं वाहतुकीची कोंडी आणि अपघाताची शक्यता वाढत असल्यानं महापालिकेनं ही कारवाई केल्याचं अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक जगन्नाथ बनसोडे यांनी सांगितलं. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार नियंत्रण अधिकारी तपन डंके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शहरात वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि सार्वजनिक रस्ते मोकळे करण्यासाठी अशा कारवाया यापुढेही सातत्यानं सुरू राहणार आहेत. नागरिकांनी नियमांचं पालन करून रस्त्यावर अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा अतिक्रमण विरोधी पथक प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिला.